नको मला गाडी, गावातली माडी, गळ्यात एक डोरलं पाहिजे मला ग. लग्नाची साडी, पैजनाची जोडी, हिरवा चुडा हाती माझ्यासाठी घेईल तो. सांगायचं हाय मला आता साऱ्या जगाला. हे मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला. मराठमोळा थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलवाला.
आपल्या मराठीवर दोघांचंही स्वागत आहे.
Thank you.
सर्वप्रथम सोनाली, तुझ्याकडे येतो. काय सांगशील, कसं आलंय गाणं तुझ्यापर्यंत?
गाणं कसं आलं, खरं तर दादाच्या चॅनलचं गाणं होतं आणि दादा जेव्हा गाणं बनवत होता तेव्हा एक नेहमीच आहे की तो ऐकवतो आम्हाला गाणं की कसं वाटतंय काय, एक जनरली ती सवय आहे त्याची. सो तसं त्याने गाणं ऐकवलं. खरं तर हे गाणं रिलीजवर नव्हतं. हे गाणं एक हा हा म्हणजे इन प्रोसेस होतं, थोडासा मुखडा बनलेला होता फक्त गाण्याचा आणि गाण्याचं शूट मात्र लागलेला होता, पण ते गाणं दुसरं होतं.
दुसरं गाणं शूट करणं.
ते लवकरच येईल प्रेक्षकांच्या भेटीला, म्हणजे काही दिवसांनी. Stay tuned for that too. पण nakhrewali हे गाणं लाईनअप नव्हतं, याचा फक्त मुखडा तयार होता आणि मग आम्हाला ते गाणं माहिती होतं. शूटवर जाण्याच्या काही दिवस आधी, मला वाटतं 4-5 दिवस आधी वगैरे दादाने डिसिजन पटकन चेंज केला आणि ठरवलं की आपण हे गाणं नाही करत आहे, आपण nakhrewali करूया. थोडं जेनझी टाइप्स गाणं आहे आणि मला असं वाटतं, दादाचं म्हणणं होतं की मला असं वाटतं की ह्या गाण्याला आणखीन छान प्रतिसाद मिळेल प्रेक्षकांकडून आणि रिलेट करू शकतील, त्यांना आवडेल. सो त्या अनुषंगाने हे गाणं रिलीज वर आलं आणि त्याचं शूट लागलं मस्तपैकी. रितेश पण नव्हता आधी प्लॅन्ड गाण्यासाठी, रितेश पण इन झाला, नंतर रितेशला पण दादाने कास्ट केलं. मग अशी ती पेअर अप केली आणि मग तसं मला मी स्क्रॅच गायलं होतं आणि त्यानंतर मला कळलं की जसं दादा म्हणाला की हे गाणं आपण शूट करतोय, मग कळलं की अरे हे गाणं आता दादाच्या चॅनलसाठी केलं जातंय. हे गाणं पण दुसऱ्या प्रोड्युसरसाठी दादाने ठेवलं होतं, दिलं होतं. मग दादाने ते त्याच्याकडे घेतलं आणि मग आमच्या चॅनलसाठी ते गाणं, दादाचं चॅनल म्हणजे आमचं चॅनल आहे, घरचं चॅनल आहे ते. सो मग ते तसं ठरलं आणि मग त्या प्रकारे दादा म्हणाला की आता हे गाणं आपण करतो आणि ते तू गातीये. सो अशा प्रकारे कळलं. मग मेल सिंगरची दादाने निवड केली, रोहित राऊत, आणि मग ते गाणं डब झालं आणि छान मज्जा करून आम्ही ते गाणं रेकॉर्ड केलंय, ते गाणं शूट केलंय.
खूप एन्जॉय केलं.
म्हणजे आता जसं प्रेक्षक वाईब करतायत गाण्यावर, तर येस, सो ते वाईब करत गाणं बनलंय I think, म्हणूनच त्यांचे पाय थिरकतायत. मग आमच्या पूर्ण टीमने अगदी मस्त मजेशीर काम केलंय आणि ते दिसतंय आता प्रेक्षकांचं पण त्याला तसंच प्रेम आणि प्रतिसाद मिळतोय.
जेव्हा प्रेक्षकांची दाद मिळते ना, ते माझ्यासाठी माइलस्टोन असतं. म्हणजे जरी काही गाण्यांना जर कमी व्ह्यूज असतील, पण ज्या पद्धतीने अप्रिशिएट करतात लोक, ते माझ्यासाठी थोडंसं जास्त, कारण व्ह्यूज आता ते मिळतातच, खूप साऱ्या गाण्यांना मिळालेले आहेत. काही गाणी सुपर डुपर हिट आहेत, ब्लॉकबस्टर आहेत. बट जेव्हा nakhrewali गेलं ना, तर पहिल्या कमेंट पासून जी कमेंट चालू झाली आणि ते वाचतोय ना, त्याचा आनंद मिळतो की अप्रिशिएट केलं गेलंय गाणं आणि खूप सुंदर लोकांना वाटतंय ते गाणं ऐकायला, थिरकतायत लोक, त्यामुळे तो एक आनंद आहे. त्या nakhrewali गाण्याचे 25 मिलियन होतील असं वाटलं नव्हतं, म्हणजे किंवा एवढं फास्ट ग्रो करेल, एवढं फास्ट लोकांना ते आवडेल आणि इंडिया, maharashtra च्याच नाही तर इंडियाच्या बाउंड्रीज क्रॉस करून, कारण आता खूप साऱ्या आफ्रिकन असतील, कोरियन, खूप साऱ्या क्रिएटर्सनी त्याच्यावरती रील्स बनवलेले आहेत. सो ते मला वाटलं नव्हतं की करेल. याच्या आधीही आमच्या गाण्यांनी ते केलेलं आहे. खूप सारी गाणी जे आपली हरी वगैरे, त्याचं पण कव्हर व्हर्जन वगैरे खूप साऱ्या लोकांनी फॉरेन मध्ये सुद्धा केलेले आहेत. बट आता या गाण्याला जेवढं प्रेम मिळतं ते एक्सपेक्टेड नव्हतं. बट आता ज्या पद्धतीने इंडिपेंडंट सॉंगला लोक डोक्यावर घेतात, तो आनंद आहे. एक्सपेक्टेशन नव्हते हे तर मी क्लिअर सांगतो, बट आता आनंद वाटतो की चला आता अजूनही 2 दिवसाला 1 मिलियन व्ह्यू आहे.
तुमच्या दोघांनाही या प्रोजेक्टसाठी best of luck.
खूप खूप
Thank you so
Thank you so much.
धन्यवाद.
much, thank you. नमस्कार, मी गायिका sonalisonawane. Apla Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.